व्याकरणातील भाषा अभ्यास हा अत्यंत मोठा 16 गुणांचा प्रश्न सहजगत्या तुम्हाला कसा लिहिता येईल, सोप्या पद्धतीनं कसा लिहिता येईल, तशाच प्रकारे याचे खूप सारे वेगवेगळे एक्झाम्पल्स हे तुम्हाला एकत्र इथं पाहता येतील, जेणेकरून की परीक्षेला जाण्यापूर्वी तुम्ही फक्त हा आपला एकच व्हिडिओ पाहून अभ्यास करून जाऊ शकता आणि तुमचे 16 गुण जे आहेत भाषाभ्यासाचे ते पक्के झालेच समजा. चला तर सुरुवात करूया भाषाभ्यास या 16 गुणांच्या प्रश्नाला. पहिले प्रश्न समजून घेऊया. प्रश्न पहिला अ असतो. पहा, प्रश्न चौथ्यामध्ये प्रश्न अ हा 8 गुणांचा प्रश्न असतो आणि त्यामधलाच आ हा प्रश्न असतो तो पण असतो 8 गुणांचा. म्हणजे 8-8 गुणाचे असे प्रश्न अ मध्ये 1 आणि आ मध्ये 1 असे 16 गुणांचे प्रश्न असतात. आता ह्या 8 मध्ये सुद्धा पुन्हा विभाजन आहे. पहा, अ मधला पहिला जो प्रश्न आहे तो आहे व्याकरण घटकावर आधारित, म्हणजेच त्याच्यामध्ये काय काय येतं तर समास विचारला जातो, शब्दसिद्धी येते आणि वाक्प्रचार, असे 2-2 गुणाचे तुम्हाला 2 प्रश्न जे आहेत याच्यामधले ते तुम्हाला सोडवायचे असतात. त्यानंतर पहा, तुम्हाला महत्त्वाचा प्रश्न आहे. तशाच प्रकारे यामधला वाक्प्रचार हा 4 गुणाचा प्रश्न असतो. अशा प्रकारे एकूण याला 8 गुण पडतात. त्यानंतर प्रश्न आ मध्ये 8 गुणांचे प्रश्न कशावर येतात पहा. त्यातला पहिला प्रश्न असतो महत्त्वाचा 4 मार्कांसाठी शब्दसंपत्तीवर येतो. अतिशय सोपे सोपे समानार्थी, विरुद्धार्थी किंवा शब्दसमूहाबद्दलचा एक शब्द, वचन ओळखा, अशा प्रकारचे खूप साधे सोपे सोपे प्रश्न असतात ह्याच्यामध्ये. ह्याचे 4 मार्क तुम्हाला अगदी सहज पटकन मिळतात. त्यासाठी मी भरपूर एक्झाम्पल सुद्धा इथे देणारच आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न असतो लेखन नियमानुसार लेखन करणे. यामध्ये काय केलं जातं की तुम्हाला अचूक शब्द ओळखायचा असतो. 4 पर्याय दिले जातात आणि तुम्हाला अचूक शब्द ओळखायचा असतो. अर्थात यासाठी आपल्याला काना, मात्रा, पहिली वेलांटी, दुसरी वेलांटी वगैरे हे नियम सर्व माहीत असणं गरजेचं असतं. त्याची मी तुम्हाला भरपूर उदाहरणं देईल, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही येणार आहे आणि तुमचं भरपूर टेन्शन हे कमी होणार आहे. हा एकच व्हिडिओ सेव्ह करून ठेवा आणि एक्झामला जाताना हाच अभ्यास करून जा. त्यानंतर दुसरा आहे यात वाक्य लेखन नियमानुसार लिहा. ठीक आहे, सो 2 शब्द चुकीचे दिलेले असतात तर ते तुम्हाला नियमानुसार लिहायचे असतात. तिसरा प्रश्न आहे यामधला विरामचिन्ह. 1 गुणाचा हा प्रश्न असतो, योग्य ठिकाणी योग्य ते विरामचिन्ह लिहायचे असतात. काही चुकीचे विरामचिन्ह दिलेले असतील तर ते आपल्याला बदलायचे असतात. त्यानंतर चौथा बीट आहे, याच्यामध्ये पारिभाषिक शब्द दिलेले असतात. गद्य पद्य या दोन्ही घटकांवर आधारित असे हे शब्द येऊ शकतात. एक शब्द अर्ध्या गुणांसाठी अशा प्रकारे हे प्रश्न विचारले जातात. आता तुम्हाला प्रश्नांचं स्वरूप समजलं असेल. आता आपण प्रत्येकी हे सर्व बघूया एक वन बाय वन आणि त्याचे एक्झाम्पल्स आणि त्याच्या काही व्याख्या हे सुद्धा आपण पाहणार आहोत आणि भरपूर सारी उदाहरणं पण मी देणार आहे. पहिला मुद्दा पाहणार आहोत समास. तर याच्यामध्ये पहा महत्त्वाचे 3 समास तुम्हाला दहावीसाठी येतात. कर्मधारय समास, द्विगु समास आणि द्वंद्व समास. यामध्ये 3 प्रकार आहेत, तर ते तिन्ही प्रकार आपल्याला एक्झामला येतात. तर आता नेमकं कर्मधारय समास म्हणजे काय तर ते आपण पाहूया. तर बघा, कर्मधारय समास याच्यामध्ये काय महत्त्वाचं असतं तर पहिलं पद हे विशेषण असतं. बघा, पहिलं पद विशेषण असतं आणि दुसरं पद हे नाम असतं. जसं की पहा, तुम्हाला इथे एक एक्झाम्पल दिसेल नीलकमल. तर नील म्हणजे निळा, सो हे झालं विशेषण आणि त्याच्या पुढे शब्द आहे कमल. कमल हे नाव आहे. तर अशा पद्धतीनं पहिलं पद विशेषण असेल आणि दुसरं पद जर नाम असेल तर तेव्हा त्याला म्हणतात कर्मधारय समास. परीक्षेमध्ये कसा विचारला जातो तर अशा प्रकारे आपल्याला एखादा सामासिक शब्द दिलेला असतो आणि त्याचा आपल्याला विग्रह करून लिहायचा असतो. जसं की सपोज तुम्हाला नीलकमल हा शब्द दिलेला आहे तर तुम्हाला त्याचा विग्रह सर्वात प्रथम करावा लागतो. जसं की नील असे कमल, ओके, नील असे कमल, जसं तुम्हाला इथे दिसेल पहा, नील असे कमल असा त्याचा विग्रह करायचा आणि त्या समासाचं नाव लिहायचे कर्मधारय समास. परीक्षेमध्ये समासाचं नाव आपल्याला लिहावं लागतं. सो अशा प्रकारे हे सामासिक शब्द आपल्याला दिलेले असतात. मी इथे भरपूर एक्झाम्पल दाखवते आहे. सो कर्मधारय समास तुम्हाला समजला असेल की पहिलं पद हे विशेषण, दुसरं पद नाम. आता पहा भरपूर सारे एक्झाम्पल्स पहा. कर्मधारय समासाची ही अजून काही भरपूर सारी उदाहरणं ही जरूर अभ्यासून जा. त्यानंतर आता आपण दुसरा प्रकार पाहूया, द्विगु समास. आता द्विगु समास म्हणजे नेमकं काय, तर द्विगु समासामध्ये सुद्धा पहिलं जे पद असतं लक्षात घ्या. आता इथे पंचारती यातलं पंच हे पहिलं पद आहे, पहिलं जे पद असतं तर ते विशेषणच असतं, पण ते संख्या विशेषण असतं. म्हणजे 1 2 3 अशी संख्या दाखवतं. जसं की पंचारतीमध्ये पंच आहे, त्रीमध्ये 3 आहे, है ना, नवरात्रीमध्ये 9 आहे. तर अशा प्रकारे पहिलं पद संख्या दर्शवतं, संख्या विशेषण असतं. आणि दुसरं पद हे पुन्हा नाऊनच असतं, नामच असतं. आरती, पंचा आरती म्हणजे पंच आरती, 5 आरत्यांचा समूह म्हणजे आरती हे नाव आलं. सो अशा पद्धतीनं द्विगु समासामध्ये संख्या आणि त्याच्या पुढे नाव असतं. ओके, सो द्विगु समास समजलेला आहे तुम्हाला. आता बघा इथं बहुत पुष्कळसे असे एक्झाम्पल मी दिलेले आहेत. पंचारती म्हणजे बघा 5 आरत्यांचा समूह, तर समासाचं नाव आपल्याला लिहावं लागेल द्विगु समास. त्रिभुवन आलं तर 3 भुवनांचा समूह, समासाचं नाव असेल द्विगु समास. या पद्धतीनं तुम्हाला इथे काही एक्झाम्पल्स दिसतील. अजूनही काही एक्झाम्पल्स पाहूया. ही आहे द्विगु समासाची भरपूर सारी उदाहरणं. आता पुढचा समास आहे द्वंद्व समास. याच्यामध्ये 3 प्रकार पडतात, इतरेतर द्वंद्व समास, वैकल्पिक द्वंद्व समास आणि समाहार द्वंद्व समास. पहिले बघूया इतरेतर द्वंद्व समास. तर याच्यामध्ये जास्त करून आणि हा शब्द लावून दोन शब्द एकत्र केलेले असतात. जसं की पहा इथं बहीण भाऊ, बहीण आणि भाऊ, आणि व अशा प्रकारचे शब्द इथं जोडलेले असतात, त्याला म्हणतो आपण इतरेतर द्वंद्व समास. नाक डोळे, नाक आणि डोळे म्हणून आणि शब्द जोडल्यामुळे इतरेतर. हे झाले सर्व इतरेतरचे एक्झाम्पल्स. आता पाहूया वैकल्पिक द्वंद्व समास. वैकल्पिकमध्ये नावामध्येच लक्षात येतं विकल्प दिलेला असतो. सो विकल्प म्हणजे किंवा, सो हे किंवा ते असा विकल्प दिलेला असतो, पर्याय काहीतरी दिलेला असतो, तुम्हाला अल्टरनेटिव्ह असतं. जसं की इथं दिलेलं आहे बरे वाईट, तर बरे किंवा वाईट, बरे आणि वाईट नाही, तर बरे वाईट म्हणजे बरे किंवा वाईट. सो अशा प्रकारे विकल्प दिलेला असतो, हे किंवा ते, 3 4, तर 3 किंवा 4, 3 आणि 4 असं नाही म्हणत आपण, तर 3 किंवा 4, तर म्हणून याला म्हणतात वैकल्पिक द्वंद्व समास. त्याच्यानंतर बघूया समाहार द्वंद्व समास. समाहार द्वंद्व समास म्हणजे ज्या वेळेस की ह्या दोन गोष्टी सोडून इतर काही गोष्टी असा जेव्हा अर्थ असतो, म्हणजे बघा अंथरूण पांघरून, तर अंथरूण पांघरून वगैरे, तर वगैरे म्हणजे अंथरूण पण आहे, पांघरून पण आहे आणि त्यासोबत इतर काही गोष्टी पण आहेत, म्हणून म्हटलेलं असतं वगैरे. सो वगैरे हा शब्द लावून जेव्हा जेव्हा आपण समास करतो तर त्यावेळेस त्याला म्हणतात समाहार द्वंद्व समास. क्लिअर? सो समास समजला असेल. यानंतर पाहणार आहोत शब्दसिद्धी.
शब्दसिद्धी 2 गुणांचा हा प्रश्न आहे. पहा, याच्यामध्ये 3 वेगवेगळ्या प्रकारचे शब्दात आपल्याला वर्गीकरण करावं लागतं. पहिला असतो प्रत्यय घटित शब्द, दुसरा असतो उपसर्ग घटित शब्द आणि तिसरा असतो अभ्यस्त शब्द. असे 3 प्रकारचे शब्द असतात आणि त्याच्यामध्ये आपल्याला कोणतेही असे 4 शब्द दिलेले असतात बघा इथे दिल्याप्रमाणे, आणि ह्या 4 शब्दांचं वर्गीकरण आपल्याला ह्या 3 प्रकारांमध्ये करायचं असतं. सो आता हे कशा पद्धतीनं करायचं त्यासाठी आपल्याला व्याख्या माहीत पाहिजेत. प्रत्यय घटित म्हणजे काय, तर घट शब्द लक्षात येईल, घटित म्हणजे कमी करणे. सो प्रत्यय घटित म्हणजे प्रत्यय कमी केलेला असतो आणि अशा पद्धतीनं प्रत्यय कमी करून जे शब्द बनतात त्याला प्रत्यय घटित शब्द म्हणतात. बघा आता याच्यात कोणता प्रत्यय घटित शब्द आहे, तर सामाजिक. तर सामाजिक हा जो शब्द आहे तो बघा कशा पद्धतीनं बनतो. बघा आता याच्यामध्ये समाज अधिक एक असा शब्द बनलेला असतो सामाजिक. तशाच प्रकारे झोप अधिक आळू, तर झोप अधिक आळूमध्ये सुद्धा आ हा प्रत्यय घटलेला आहे आणि त्यापासून झोपाळू शब्द तयार झालेला आहे. सो अशा पद्धतीनं याला म्हणतो आपण प्रत्यय घटित शब्द. सो याचे तुम्हाला भरपूर एक्झाम्पल देणार आहे, त्यावरून तुम्हाला प्रत्यय घटित शब्द सहज समजायला सोपं जाईल. व्याख्येनुसार बाकीचे इतर एक्झाम्पल जरूर लागू करून पहा. त्यानंतर बघूया उपसर्ग घटित शब्द म्हणजे काय. आता उपसर्ग घटित शब्द म्हणजे काय, तर तुम्हाला इंग्रजीमधला प्रीफिक्स आठवत असेल. सो इंग्रजीतला प्रीफिक्स म्हणजेच हा उपसर्ग घटित शब्द. म्हणजे की बघा अगोदर एखादा शब्द लागलेला असतो, मूळ शब्दाच्या अगोदर एखादा शब्द लागलेला असतो. जसं इथं बघा हे जास्त एक्झाम्पल समजेल, गैरसमज. तर समज ह्या शब्दाच्या अगोदर गैर हा शब्द ऍड केलेला आहे. सो अशा पद्धतीनं काही शब्द मूळ शब्दाच्या अगोदर जर जोडलेले असतील तर त्याला उपसर्ग घटित शब्द असं म्हणतात. उपसर्ग म्हणजे अगोदर लागलेला शब्द. ओके, सो अशा पद्धतीनं उपसर्ग घटित म्हणजे प्रिफिक्स असं लक्षात ठेवा, म्हणजे सोपं जाईल. सो एक्झाम्पल बघूयाच. त्यानंतर पाहूया अभ्यस्त शब्द म्हणजे काय. आता हा अभ्यस्त शब्द बघा, हा फार महत्त्वाचा आणि अगदी वेगळ्याच प्रकारचा विचित्र, सध्याची जशी लँग्वेज बनत चाललेली आहे तशा प्रकारचा हा शब्द आहे. तर काय म्हणायचं अभ्यस्त शब्द म्हणजे काय, तर कोणते तरी दोन चित्रविचित्र शब्द एकत्र येणं. सोप्या भाषेत चित्रविचित्र शब्द म्हणजे कसं, तर बघा कोणते तरी दोन शब्द ज्याला एखाद्याला अर्थ असेल एखाद्याला अर्थ नसेल असे सुद्धा दोन शब्द एकत्र येणं, किंवा काही वेळेस असं होतं की दोन विरुद्ध अर्थाचे शब्द एकत्र येतात. ओके, दोन विरुद्ध अर्थाचे शब्द एकत्र येतात. काही काही वेळेस एकच शब्द डबल येतो, म्हणजे समानच शब्द सेमच, जसं की पैसाच पैसा, तर पैसाच पैसा म्हणलं की पैसा पैसा डबल शब्द आला, तर अशा प्रकारे एकच शब्द डबल डबल येतो. किंवा काही विशिष्ट असे त्याला विशिष्ट असे अर्थ नसणारे शब्द सुद्धा, जसं आपण पुस्तक बिस्तक म्हणतो, तर पुस्तक पण बिस्तकला काहीच अर्थ नसतो, म्हणजे निरर्थक शब्द झाला. तर अशा प्रकारचे काहीतरी विचित्र शब्द एकत्र जेव्हा येतात तेव्हा त्याला अभ्यस्त शब्द असं म्हणतात. तर याचे पण आपण भरपूर सारे एक्झाम्पल बघा इथे पण मी तुम्हाला दाखवलेले आहेत, आणखीही दाखवेल. हे आहेत काही प्रत्यय घटित शब्द, हे आहेत उपसर्ग घटित शब्द. आता पुढचं बीट आहे वाक्प्रचार. वाक्प्रचार हे 4 गुणांसाठी असतात आणि अतिशय सोपा प्रश्न असतो, सहज 4 मार्क तुम्हाला मिळू शकतात. तर बघा काय केलेलं असतं, तर अशा प्रकारे आता पहिले वाक्प्रचार म्हणजे काय ते नीट समजून घेऊया पहिले, की काही असे शब्द किंवा शब्दसमूह असतात की ज्यांना वेगळा अर्थ प्राप्त होतो, त्यांचा नेहमीचा अर्थ नसतो, जो शब्दात दिसतो तो नसतो, तर त्याच्यापेक्षा वेगळा असा अर्थ असतो. जसं की पहा कटाक्ष असणे, तर कटाक्ष असण्याचा अर्थ वेगळाच असतो, लक्ष असणे.
तर मग आपल्याला हे दोन्ही लिहायचं असतं. कटाक्ष असणे याचा हा अर्थ लिहायचा असतो, सर्वात प्रथम लक्ष असणे आणि त्याच्यानंतर कोणतंही एखादं वाक्य ज्या वाक्यामध्ये हा जो दिलेला शब्द आहे तो येईल, तो तुम्हाला काळानुसार कर्त्यानुसार योग्य प्रकारे बदल करून तो तुम्हाला वाक्यात लिहायचा असतो. तर अशा प्रकारे तुम्ही कोणतंही वाक्य तयार करू शकता. जसं की कटाक्ष असणे, काम वेळेत पूर्ण करण्याकडे राहुलचा नेहमी कटाक्ष असतो. दहावीचे विद्यार्थी अभ्यास पूर्ण करण्याकडे त्यांचा नेहमीच कटाक्ष असतो. सो अशा प्रकारे तुम्ही वेगवेगळे वाक्य तुमच्या मनाने कोणतेही बनवू शकता. फक्त गरज असते ती हे जे वाक्प्रचार आहेत त्याचे योग्य अर्थ तुम्हाला आले पाहिजेत. अर्थ लिहिता पण आला पाहिजे, इथेही मार्क आहे तुम्हाला आणि वाक्यात उपयोग केल्यावर पण मार्क आहे. सो त्यामुळे तुमचे मार्क कटणार नाहीत, यासाठी तुम्ही या पद्धतीनं जरूर लिहा. मी इथे अनेक एक्झाम्पल तुम्हाला देतेच आहे. पहा, वाक्प्रचारांची भरपूर अशी उदाहरणं दिलेली आहेत जी एक्झामला अगदी येण्यासारखे आहेत तेच. सो जरूर हे अभ्यासून जा. आता प्रश्न चौथा आ हा सुरू होतो आणि हा आहे 8 गुणांचा. याच्यामध्ये शब्दांवर आधारित वेगवेगळे प्रश्न विचारलेले आहेत. तर पहिला जो प्रश्न असतो तो असतो शब्दसंपत्तीचा. याच्यामध्ये समानार्थ, विरुद्धार्थ, वचन ओळखा असे काही वेगवेगळे प्रश्न येतात. त्याचे मी एक्झाम्पल्स इथं दाखवते. हे एक्झाम्पल्स तुम्ही तयार करून जा, तुम्हाला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. पहा, भरपूर उदाहरणं तसेच विरुद्धार्थीचे सुद्धा उदाहरणं आहेत, उत्तरासहित दिलेले आहेत, जरूर पाहून जा. विरुद्धार्थीची उदाहरणे आणि त्यानंतर पहा इथून सुरू होतो शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिहा. जसं की एक्झाम्पल दिले, ज्याला मरण नाही असा त्याला म्हणतो आपण अमर. अशा प्रकारे आपल्याला हे शब्द जे आहेत त्याचं वाचन करून जा, म्हणजे आपल्याला सहज सोपं जाईल लिहायला. उदाहरणं पहा. पुढचा प्रश्न आहे पहा, लेखन नियमानुसार लेखन करणे. अचूक शब्द ओळखायचा आहे आपल्याला. ऱ्हस्व दीर्घ चुकीचे दिलेले असतात बघा, इथं दिलेत. निर्जीव पहिला बरोबर आहे, दुसरा बरोबर आहे, तिसरा का चौथा, अशा प्रकारे हे दिलेले असतात. तर त्यासाठी थोडेसा अभ्यास करून जा. काही शब्द जे आहेत यातले तर ते लिहून पाहून जा, जेणेकरून की ते पक्के डोक्यात बसतील. भरपूर उदाहरणं देते. पुढचा प्रश्न असतो पहा, लेखन नियमानुसार चुकीचे शब्द ओळखून दुरुस्त करा आणि वाक्य पुन्हा लिहावं लागतं आपल्याला. चुका दुरुस्त करायच्या आणि पुन्हा लिहा. कोणतेही दोन सोडवायचे असतात, 4 वाक्य दिलेले असतात. बघा मी उत्तरासहित तुम्हाला इथे दाखवलेले पण आहेत. पहिलं बीट बघा, धाकटा भाऊ झेप टाकून तिला लोंबकळायचा. तर याच्यामध्ये चुका ज्या आहेत तर धाकटा शब्द चुकीचा लिहिलेला आहे बघा, इथे लिहून दाखवलेला आहे. तर चूक जी आहे ते दुरुस्त करून हेच वाक्य पुन्हा इथं लिहिलेलं दिसतं तुम्हाला. सो अशा पद्धतीनं तुम्हाला याची उत्तरं लिहायची असतात. भरपूर उदाहरणं इथं दाखवतेच आहे. पुढचा प्रश्न असतो विरामचिन्ह. चुकीचे विरामचिन्ह दिलेले असतात ते आपल्याला बदलून योग्य उत्तर लिहायचं असतं, योग्य विरामचिन्ह लिहायची असतात. तर पहा अशा पद्धतीनं चुकीचे विरामचिन्ह दिलेले आहेत आणि इथं खाली उत्तरं मी तुम्हाला बरोबर विरामचिन्ह वापरून, योग्य विरामचिन्ह वापरून इथं तुम्हाला ही उत्तरं दाखवलेली आहेत. सो अशा पद्धतीनं ही तुमची उत्तरं असणार आहेत आणि वर तुम्हाला प्रश्न दिलेले आहेत. सो हे वरील अ पासून ह पर्यंत प्रश्न आणि हे खालील उत्तर आहेत. सो या पद्धतीनं तुम्हाला विरामचिन्हांचा योग्य वापर करा, प्रॅक्टिस करा या वाक्यांची, तुम्हाला सहज सोपं जाईल.
पुढचा प्रश्न येतो पहा, विरामचिन्हांची नावं लिहायची असतात आपल्याला, जी इथं विरामचिन्हांची नावं मी लिहून देते. सो पहा, ही तुम्हाला विरामचिन्हांची नावं लिहून दिलेली दिसत आहेत. पहा, पूर्णविराम अगोदर तुम्हाला दाखवले चिन्ह मी, त्यानंतर हे सगळे त्याची नावं आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न असतो पारिभाषिक शब्द लिहा. सो पारिभाषिक शब्द म्हणजे इंग्रजीचे शब्द दिलेले असतात आणि त्याला प्रचलित मराठी भाषेतले शब्द आपल्याला लिहायचे असतात. याचे उदाहरणं सुद्धा तुम्हाला इथे दिसतील. सो बघा, अशा पद्धतीनं 16 मार्कांचा हा अत्यंत महत्त्वाचा असा प्रश्न. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला जरूर कळवा आणि जर तुम्हाला याच्यामध्ये दुसरा कुठलाही भाग जर काही आवश्यक असेल तर मला जरूर विचारा. तुम्हाला येत नसेल तर कमेंटमध्ये मला जरूर लिहून पाठवा. आणि हो, व्हिडिओ कसे वाटत आहेत याची कमेंट करायला विसरू नका. Thank you so much for watching. Thank you.